वर्धापन दिनानिमित्त सर्व महाराष्ट्रातील जनतेला व शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आपल्या हिमतीवर, ताकदीच्या बळावरती या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने पाऊल ठेवलं आणि शिवसेनेचा जन्म झाला. आज खऱ्या अर्थानं वर्धापन दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असंच एकजुटीने आपल्याला राहायचं आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वांनी एकजूट दाखवायची आहे आणि खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र, मुंबई आणि मराठी बाणा टिकवायचा असेल तर आपल्याला शिवसेना या संघटनेच्या पाठीमागं ठामपणे आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याची काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. नाहीतर या महाराष्ट्रामधून मराठी माणूस परक्यासारखं वागल्याशिवाय राहणार नाही. परकी आपल्याला समजतील. अनेक राज्यातून येणारे लोक आपल्याला परके म्हणून समजतील आणि आपल्या हिनवतील. तर आपल्याला उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे राहायचं आहे. मराठी माणसाची एकजूट आपल्याला कायम ठेवायची आहे आणि शिवसेना जोपर्यंत या धर्तीवरती माणूस आहे, या महाराष्ट्रामध्ये माणूस आहे, तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही संघटना आपल्या जिवंत ठेवायची आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.